ओबीसी समाजाच्या नागपूर इथं अठ्ठावीस तारखेला निघणाऱ्या ओबीसी मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी आणि आरक्षित समाज महासंघाच्या वतीनं आज कुडाळ इथं लाक्षणिक उपोषण आणि इशारा आंदोलनाला सुरुवात झाली. दोन दिवस चालणाऱ्या या लाक्षणिक आंदोलनाची सुरुवात कुडाळ येथील राजमाता जिजाऊंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या आंदोलनातून हैदराबाद गॅझेट रद्द करण्याची देखील मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात सिंधुदुर्ग जिल्ह्यातले विविध बत्तीस ओबीसी समाज सहभागी झाले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी आणि आरक्षित समाज महासंघ सिंधुदुर्ग यांच्या वतीनं हे आंदोलन कुडाळ जिजामाता चौकात छेडण्यात आलंय. त्याचा शुभारंभ राजमाता जिजाऊ यांना वंदन करून करण्यात आला. त्यानंतर आंदोलनस्थळी छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील अभिवादन करण्यात आलं. यावेळी ओबीसी आंदोलन एकजुटीच्या घोषणा देखील देण्यात आल्या.
एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व, ओबीसी समाजाचा उठ ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो, उठ ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो, उठ ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, शाहू महाराजांचा, ओबीसी एकजुटीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आमचा कोणालाही आरक्षण द्यायला विरोध नाही, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते ओबीसी कोट्यातून नको अशी आपली भूमिका असल्याचं सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी आणि आरक्षित समाज महासंघाचे सिंधुदुर्गचे अध्यक्ष नितीन वाळके यांनी सांगितलं. बिहारच्या धर्तीवर जशी जात गणना करण्यात येत आहे तशी जात गणना देशपातळीवर व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
ओबीसी व आरक्षित समाज सिंधुदुर्गच्या वतीनं आज आणि उद्या मंगळवार आणि बुधवार असे दोन दिवस आम्ही लाक्षणिक उपोषण आणि इशारा धरणे आंदोलन या आंदोलनाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओबीसी व आरक्षित समाजातील समाज बांधव हे संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसींचं आरक्षण कायम राखण्यासाठी आणि ओबीसीच्या कोट्यातून अन्य कोणालाही आरक्षण देऊ नये या प्रमुख मागणीसाठी जो लढा माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, माननीय पंकजाताई मुंडे, माननीय विजयजी वडेट्टीवार, लक्ष्मण हाके या सर्व ओबीसी नेते लढत आहेत. त्यांच्यासोबत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओबीसी व आरक्षित समाज आहे हे दाखवून देण्यासाठी आणि हा इशारा हा शासनापर्यंत, शासनाच्या नजरेसमोर आणण्यासाठी म्हणून हे दोन दिवसाचं आंदोलन आम्ही छेडलेलं आहे.
एकंदरीत रूपरेषा काय आहे आंदोलनाची?
आंदोलनाची रूपरेषा आणि आंदोलनाच्या समोर असलेल्या मागण्या किंवा उद्दिष्ट हे साधं आणि सरळ आहे. आमचा कोणालाही आरक्षण देण्यासाठी विरोध नाही, विरोध असण्याचं कारण नाही. मराठा समाजाला आरक्षण हे मिळालं पाहिजे या मताचा ओबीसी समाज आहे. मात्र हे आरक्षण ओबीसींच्या कोट्यातून देऊ नये ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि आता जी देशपातळीवरती महत्वाची मागणी येत आहे की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, त्याप्रमाणे त्या निर्णयाला अनुसरून ज्या पद्धतीनं बिहारमध्ये ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली त्याच पद्धतीनं केवळ महाराष्ट्रात नव्हे तर देशपातळीवरती ओबीसींची जातगणना, ओबीसींची नाही तर सर्वांची जातनिहाय जनगणना व्हावी हा एक या आंदोलनामागचा हेतू आहे. आम्ही दोन दिवस महात्मा गांधीजींनी दाखवून दिलेल्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संवैधानिक अधिकार भारतीय जनतेला दिलेला आहे त्या संपूर्ण पालन करून मी दोन दिवस इथं प्रमुख पदाधिकारी हे उपोषण करणार आहोत. ही उपोषणाची वेळही इशारा आंदोलन असल्यामुळे आम्ही सकाळी अकरा ते सायंकाळी सहा एवढी ठेवलेली आहे. आणि अन्य समाज घटक, अन्य राजकीय पक्षांचे नेते आणि ओबीसीमध्ये येणाऱ्या सर्व ज्ञाती जाती, बारा बलुतेदार, अलुतेदार, अठरा पगड जाती जमाती या सगळ्यांचे नेते आणि त्यांचे प्रतिनिधी, सर्वसामान्य कार्यकर्ते हे इथं येतील, ते आमच्यासोबत धरणे आंदोलनामध्ये सहभागी होतील. इतकी साधी आणि स्वच्छ आणि सोपी ही या आंदोलनाची संरचना आहे.
ओबीसी समाजाच्या या आंदोलनात सिंधुदुर्ग जिल्ह्यातले विविध बत्तीस ओबीसी समाज सहभागी झाल्याचं सुनील भोगटे यांनी सांगितलं.
सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी व आरक्षित महासंघातर्फे आयोजित धरणे आंदोलन हा कार्यक्रम मंगळवार व बुधवार तेवीस व चोवीस तारीखला जिजामाता चौक कुडाळ येथे आयोजित केला. सकाळी अकरा वाजता मासाहेब जिजाऊंना पुष्पहार अर्पण करून त्यानंतर या मंडपस्थानी महाराष्ट्र भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केल्यानंतर आजच्या लाक्षणिक उपोषणाला सुरुवात झाली. आजच्या या लाक्षणिक उपोषणाला संपूर्ण जिल्ह्यामधून आमच्या सोबत असलेले सर्व ओबीसी बांधव प्रामुख्याने उल्लेख करावा. या ठिकाणी गाबित समाजाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय उपरकर साहेब, भंडारी समाजाचे आदरणीय जिल्हाध्यक्ष, वैश्य समाज जिल्हाध्यक्ष मी स्वतः सुनील भोगते, तसंच परीट समाजाचे आदरणीय भालेकर, देवळी समाजाचे आदरणीय राजन नाईक जिल्हाध्यक्ष, मेस्त्री समाजाचे आनंद मेस्त्री, तेली समाजाचे कृष्णा तेली, तसंच या ठिकाणी गवळी समाजाचे जिल्हाध्यक्ष, परीट समाजाचे जिल्हाध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी अशा अनेक समाजाचे जिल्हाध्यक्षांनी या सभास्थानी येऊन या आंदोलनामध्ये सहभागी घेतला. खरंच आज आम्हाला धन्य वाटतं की संपूर्ण जिल्ह्यातील जवळपास बत्तीस समाजाचे जिल्हाध्यक्ष, त्यांचे प्रतिनिधी आजच्या या सभास्थानी येऊन आमच्या या आंदोलनामध्ये सहभागी झाले, आम्हाला पाठिंबा दर्शवला, त्याबद्दल सर्वांचं सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने आम्ही अत्यंत आभारी आहोत. हा लढा असाच पुढे चालू ठेवण्यासाठी याही पुढे सर्व समाज बांधवांचे आम्हाला सहकार्य गरजेचं आहे, तरी असंच सहकार्य सर्वांनी द्यावं अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो.
या आंदोलनाला माजी आमदार राजन तेली, प्रमोद जठार, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी भेट दिली. आंदोलनात नितीन वाळके, नंदन वेंगुर्लेकर, काका कुडाळकर, सुनील भोगटे, अतुल बंगे, रमण वायंगणकर, एकनाथ तेली, श्रीयुत भालेकर, राजन नाईक, आनंद मेस्त्री, कृष्णा तेली, समील जळवी, किरण शिंदे, राजू गवंडे, श्रेया गवंडे, वर्षा कुडाळकर, निलेश तेंडुलकर आदी ओबीसी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.